आमच्याकडे ना गावाकडे कोकणात अजिबात हुंडा घेत नाहीत. एका नारळावर मुलगी घ्यायला तयार असणारी आमच्या इकडची गावाकडची कोकणी माणसं आहेत.
तुझा नवरा पसंत आहे का? नक्की? तो तुमच्या मुलगी पसंत आहे? हा, अगदी. म्हणजे आम्ही इथे त्याला साक्षीदार आहोत, समाज बांधव त्यांच्यासमोर हे विषय झाले पाहिजे.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणेश उत्सव कोकणात सुरूच आहे, पण या गणेश उत्सवामध्ये खरं तर आहे ना एक मुलगा मुलगी पसंतीचा कार्यक्रम होतो. नक्कीच या दिवसांमध्ये गावाकडे सगळेच नातेवाईक आप्तेष्ट मंडळी जवळपास असतात, म्हणजे गावी येतात आणि ते मग ह्या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतात. म्हणून कोकणात सर्रास गणेश उत्सवामध्ये चहा पाणीचे किंवा मुलगा मुलगी पसंतीचे कार्यक्रम घेतले जातात. मंडळी, खरं तर मुलगा मुलगी पसंतीचा जो काही कार्यक्रम घेतला जातो हा ठरवूनच घेतला जातो. त्याच्या मागची पार्श्वभूमी थोडीफार सांगतो. पहिलं तर थोडंसं पावसाळा वगैरे सुरू झाला की मग कोणी वयात आलेला तरुण किंवा वयात आलेली तरुणी त्यांचे आई वडील मुलगा शोधतात किंवा मुलगी शोधतात. चार ठिकाणी विचारणा होते. त्याच्यानंतर मुलगी शोधल्याच्या नंतर त्यांची मुलगा मुलगीची पसंती होते, म्हणजे मालको मालकी पसंती ठरवतात आणि त्यांच्यामधले काही ठराव असतात ते मालको मालकी असतात. त्याच्यानंतर एक सगळ्याच आपल्या समाजात किंवा मग आपल्या वाडीमध्ये किंवा आपल्या नातेवाईकांना किंवा मित्र आप्तेष्ट सगळ्यांनाच ही गोष्ट कळावी म्हणून मग त्यानंतर ही चहापाणी घेतली जाते आणि त्याच्यामध्ये सगळेच स्वखुशीने आपली नातेवाईक मंडळी जमा होते आणि हा समाजापुढे किंवा गावगावकऱ्यांपुढे ठराव होतो की बाबा हे यांची पसंती आहे. मग मुलीला विचारलं जातं, मग मुलाला विचारलं जातं. ही सगळी गंमत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आज आहे आमच्या बायाची चहापाणी. बाया म्हणजे माझी बहीण आहे, तिला मी लाड्याने बाया म्हणतो, आमचं सकरा म्हणणं आहे, त्याची ती मुलगी आहे. सो आज तिच्या चहापाणीचा हा खास व्हिडिओ, कोकणातल्या खरं तर लग्न पद्धतीतली ही खरंच गोड गोष्ट. मंडळी, नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय कराल. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओच्या शेवटी सांगूया की काय नक्की ऑल ओव्हर बोलणी वगैरे होते, त्याच्याबद्दल थोडंसं व्हिडिओच्या शेवटी बोलूया. चला मंडळी, आपण आपल्या बहिणीच्या म्हणजेच आमच्या बायाच्या घराजवळ पोचलोय. गावगावकर येत आहेत, थोड्याच वेळात चहा पाण्याला सुरुवात होईल. इकडे बघा बाईचा मामा आहे. तयारी झाली काय?
हो झाली.
आहे ना. चला चला मंडळी, पाहुणे यायला थोडंसं अजून वेळ आहे, पण पावसाने बघा एकदम धुमाकूळ केलाय. पाऊस आज जोरात आहे. चला चला, पाहुणे मंडळी आली. चला पाहुणे मंडळी आली आहे, पाहुणे मंडळी आली आहे.
चला मंडळी, सगळेच पाहुणे मंडळी आले आहेत. आता गावगावकरी आले आहेत. थोड्याच वेळात बोलणीला सुरुवात होईल.
हो, पाहुणे मंडळी, तुमची सर्व मंडळी आली. आता तुमची आम्हाला ओळख सांगा, कुणीकडून आलाय, कशासाठी आलाय, ती जरा माहिती द्या मला.
नमस्कार. उरळचे गावकरी, मानकरी, पोलीस पाटील, आमचे सरपंच, सगळ्यांना नमस्कार. आम्ही कोसबी मुंड्यातून लांबे भावकी, उत्तर आप्तेष्ट हे सर्व इथे श्रीयुत सखाराम फडतळे यांच्याकडे मुलगी संदर्भात आलेले आहोत. तरी सर्वांनी सहकार्य करा.
मुलगी संदर्भात आलात ते कोणाच्या बाजून आलात?
श्रीयुत डिके.
नाही, मध्ये कोण मध्यस्थी आहे का आपल्या? आता हे चाललंय दुनियेत, तर काय प्रेमात आहे, ती जरा आम्हाला माहिती द्या.
डिके यांचं नाव माहीत नाही मला, पण डिके.
म्हणजे तुमच्या बाजून पाहुणे इथपर्यंत आलेले आहेत. मग तुमचं काय एकमेकाची बघणी झाली, पसंती, नाव बिव बघितलं तुम्ही? नाव जमतंय ना? मग आज त्याचा कार्यक्रम ठेवलात तुम्ही. ठीक आहे, मग मुलगा खुर्चीवर बसवा ना, पुढल्या कामाला सुरुवात होऊ दे.
हे नाही, दोघे जण.
नमस्कार, मी अमित सुवर्ण हरिश्चंद्र लांबे, राहणार मुंबई, गाव कोसबी मुंडा, मुंडेतर्फे सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मुंबईला जॉबला आहे.
अमित सुवर्ण हरिश्चंद्र लांबे, शिक्षण 12वी, राहणार मुंबई.
मोठ्याने जरा, आवाज नाही आम्हाला, बहिरा आहे.
नाव अमित सुवर्ण हरिश्चंद्र लांबे, राहणार मुंबई, शिक्षण 12वी आणि मुंबईतच नोकरी आहे.
तुझा विचार.
तुझं नाव?
माझं नाव स्नेहल सरिता सखाराम फडतरे, शिक्षण 12वी.
तुझा नवरा पसंत आहे का? नक्की? नाहीतर उद्या प्रॉब्लेम नको, आज काय ते येस नो सांग. तो तुमच्या मुलगी पसंत आहे?
हो.
हा, अगदी म्हणजे आम्ही इथे त्याला साक्षीदार आहोत, समाज बांधव, त्यांच्यासमोर हे विषय झाले पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला विचारतोय, बाकी काय नाही. ठीक आहे.
आज या ठिकाणी आमचे हरेकरवाडीतील सन्माननीय सखारामजी फडकले यांची सुकन्या आणि कोचबी मुंड्यातून आज या ठिकाणी उपस्थित राहिलेले लांबे परिवार यांचा सुपुत्र, त्यांचा या ठिकाणी चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सर्व गावकरी मंडळी, मानकरी मंडळी, सर्व मान्यवर, आमचे सन्माननीय हरेकर साहेब आणि उपस्थित सर्वच मान्यवर यांचं पुन्हा एकदा सन्माननीय सखारामजी फडकले आणि परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आणि आज या पाहुण्यांचं देखील आम्ही शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि खरोखरच हा दुग्ध शर्करा योग म्हणता येईल की गणरायाचं आगमन झालेलं आहे. सर्वत्र सृष्टी अतिशय सुंदर वातावरणाने, मंगलमय वातावरणाने नटलेले आहे. आणि या शुभ प्रसंगी, या आजच्या शुभ दिनी या दोघं उभयतांचा या ठिकाणी जो चहा पाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं जे उज्ज्वल भविष्य आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने उज्ज्वल व्हावं, अशा आमच्या सर्व गावकरी, मानकरी, प्रमुख पाहुणे यांच्या मंडळाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. आणि पुढील जो काही कार्यक्रम आहे त्याही कार्यक्रम अतिशय सुंदररित्या, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न होऊन आमच्या हरेकरवाडीच्या वतीने आणि कोसबी मुंड्यातील लांबे परिवाराच्या वतीने हे ऋणानुबंध आहे हे अतिशय आणखीन दृढ होऊन अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, खास करून कोसबी मुंड्यातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, आमचे गुरव मंडळी यांचं पुन्हा एकदा हरेकरवाडी तसेच फडकले परिवाराच्या वतीने स्वागत करून आभार मानतो. आणि आजचा हा चहा पाण्याचा कार्यक्रम आमच्या सन्माननीय गावकरी मंडळी यांच्या विषयाने संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
तर मंडळी, गावाकडचे मुलगा मुलगी पसंतीचा कार्यक्रम तुम्ही पाहिलाच असेल. खरंच एक वेगळं वातावरण असतं. आणि त्यानंतर चहा पाणी वगैरे दिल्याच्या नंतर मुलगा मुलगी पसंती गावकऱ्यांसमोर किंवा समाजासमोर सांगितल्यानंतर त्यानंतर थोडासा एक ठराव होतो. आमच्याकडे ना गावाकडे कोकणात अजिबात हुंडा घेत नाहीत. एका नारळावर मुलगी घ्यायला तयार असणारी आमच्या इकडची गावाकडची कोकणी माणसं आहेत. एवढं मात्र त्याचा गर्व कुठेतरी मला आहे, एवढं मात्र खरं. मंडळी, तुमच्याकडे मुलगा मुलगी पसंतीची किंवा मग अशी लग्न पद्धतीची काय पद्धत आहे किंवा काय ठराव होतो हे आवर्जून कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर बाबा असं आहे. सो ते देखील ऐकायला मिळालं. सो असा होता हा गावाकडचा मुलगा मुलगी पसंतीचा कार्यक्रम, चहा पाणी. गावाकडे आमच्या कोकणात गावठी शब्दात काय म्हणतात, चहा पाणी. तर चहा पाणीचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुम्ही आमच्या बायाला भरभरून शुभेच्छा देऊ शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, गावाकडे या गणेश उत्सवादरम्यान बऱ्याच गावांमध्ये आमच्या कोकणामध्ये कुठे ट्रक भरून जातोय, कुठे मोठ्या गाड्या भरून जातात. हे कसं आहे, नातेवाईक आप्तेष्ट सगळ्यांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी जावं लागतं म्हणून दिसतं. काही लोकांना तर काही व्हिडिओमध्ये काही लोक म्हणतात, अरे एवढी माणसं कशाला, एवढ्या माणसांना काय नक्की तिकडे काम.
आपल्या नातेवाईकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आमची कोकणी माणसं जिथे दुःखामध्ये सहभागी होतात तसं सुखामध्ये देखील सहभागी होतात, त्याचाच हा भाग म्हणावा लागेल. असं मंडळी, चला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. गावाकडची चाय पाणी, ज्यांची चाय पाणी झाले, ज्यांची लग्न झालेत अशा पद्धतीने त्यांनी पटकन कमेंट करा. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असं, काळजी घ्या.